नमस्कार. आता अर्जुन हा आता सायलीसोबत सदाशिव लोखंडेच्या घरी आलेला असतो आणि सदाशिव लोखंडेच्या घरामध्ये शिरून दोघंही शोधाशोध करतात की सायली ही सदाशिव लोखंडेची मुलगी नाही असा काही पुरावा मिळतो का. आता शोधाशोध करत असताना त्यांना एक नंबर मिळतो आणि तो नंबर घेऊन दोघंही आता बाहेर पडतात. त्यानंतर तिथे प्रिया आणि सदाशिवची बायको मैनावती आलेले असतात. दोघीही इकडे तिकडे बघतात. आता मैनावती म्हणते, इथे कोण आलं होतं वाटतं. ती बाजूतील मुलांना विचारते, इथे कोण आलं होतं का? ती मुलं म्हणतात कोणी नाही. आता मैनावती आणि प्रियासुद्धा निघून जातात. आता तो नंबर नेमका कुणाचा आहे शोधण्यासाठी अर्जुनने चैतन्याला तो नंबर दिलेला असतो आणि त्याचे डिटेल्स बघायला सांगितलेले असतात. आता अर्जुन आणि सायली वाट बघत असतात की कधी चैतन्याचा डिटेल्सचा कॉल येतोय. आता सायली म्हणते, एक काम करा, लवकर तुम्ही चैतन्य भाऊजींना कॉल करा आणि विचारून घ्या त्या नंबरच्या काही डिटेल्स मिळाल्यात की नाही. तेवढ्यात तिकडनं चैतन्याचा कॉल येतो. चैतन्याचा कॉल येताच सायली खुश होते. सायली म्हणते, पटकन तो कॉल आता तुम्ही स्पीकरवर टाका आणि बोला. आता कॉल स्पीकरवर टाकला जातो. त्यानंतर चैतन्य सांगतो, हा बघ, हा जो नंबर आहे ना हा एका मावशीचा आहे आणि त्या मावशीचा ॲड्रेससुद्धा मी तुला देतो. आता तो ॲड्रेस अर्जुन लिहून घेतो आणि सायली आणि अर्जुन दोघंही त्या ॲड्रेसवर जातात. त्या ॲड्रेसवर गेल्यावर सायली आणि अर्जुन त्यांना सदाशिव लोखंडेच्या मुलीचा फोटो दाखवतात. आता सदाशिवच्या मुलीचा लहानपणीचा फोटो बघून मावशी थोडी हादरते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, तुम्ही या मुलीला ओळखता का? त्यावेळी मावशी म्हणते, नाही नाही, मला माहिती नाही. त्यानंतर सायली म्हणते, तुम्हाला ह्या मुलीबद्दल जी काही माहिती आहे ती पटकन सांगा. पण ती मावशी उडवाउडवीची उत्तर देऊ लागते. शेवटी अर्जुन म्हणतो, आता तुम्ही सांगताय की मी पोलिसांना बोलवू? पोलिसांचं नाव घेताच मावशी पूर्ण हादरते आणि म्हणते, थांबा, काही पोलिसांना बोलवू नका, मी काय ते खरं सांगते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली ऐकत असतात. त्यावेळी ती मावशी म्हणते, अहो मला ना कामासाठी लहान मुलामुलींची गरज होती आणि सदाशिवने त्याच्याच मुलीला म्हणजेच त्या लहान मुलीला पाठवलं होतं माझ्याकडे. त्यावेळी सायली म्हणते, नेमकं तुम्ही त्यांच्याकडनं काय काम करून घ्यायचात? त्यावेळी ती मावशी म्हणते, अहो भीक मागायचं काम करून घ्यायची मी त्यांच्याकडनं आणि पाकिट मारायचं. आता हे ऐकताच सायली आणि अर्जुनला धक्का बसतो. आता सायली पटकन बोलते, म्हणजे ह्याचा अर्थ सदाशिव आणि मैनावती प्रियाचे आई वडील आहेत. अहो प्रियाला लहानपणापासून ह्याच सगळ्या गोष्टींची सवय आहे. पहिल्यापासून ती चोरीमारी करते किंवा दुसऱ्यावर आरोप करते किंवा काही ना काहीतरी हंगामाच करते. ह्याचा अर्थ प्रियाच यांच्याकडे सदाशिव आणि लोखंडेने पाठवलेली मुलगी असणार. आता ते ऐकून अर्जुन म्हणतो, बरोबर, आपल्याला एक काम करावं लागेल, प्रियाचं आणि सदाशिवचं किंवा मैनावतीचं DNA taste करावं लागेल. आता घरी आल्यावर अर्जुन अस्मिताला घडला प्रकार सांगतो आणि म्हणतो, मला प्रियाचा एक केस हवा आहे आणि मैनावतीचा एक केस हवा आहे, त्यांचा DNA taste करायचा आहे. आता अस्मिता म्हणते, काही हरकत नाही, मी देते आणून. आता अस्मिता त्या दोघींचा एक एक केस अर्जुनला आणून देते. अर्जुन DNA टेस्टला पाठवतो. DNA टेस्टचे रिपोर्ट येतात. मैनावती ही खरोखर प्रियाचीच आई आहे हे त्या DNA टेस्टच्या रिपोर्टने सिद्ध होतं. ते बघून घरातील सर्वांना धक्का बसतो. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.